नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आपले तुम्ही ॲक्सिडेंट झाला होता तुम्हाला?
हां.
बरोबर.
हां.
आणि तुमच्या दाताचा काय झालं होता प्रॉब्लेम?
दात समजा खुडले ॲक्सिडेंटमधून, तोंडाला फटका लागला होता.
पट्टा लागला होता. दात हलत होते का?
हां.
मग आपली पेस्ट मी तुम्हाला दिली ती समजा हे तुम्ही तुम्ही बरंच प्रॉडक्ट नेले आणि नंतर एक पेस्ट घेतली त्यात.
हां. हां.
तर तुम्हाला काय अनुभव आला त्या पेस्टचा?
नाही, पेस्टचा अनुभव चांगला, पेस्ट चांगला, चांगला रिझल्ट आहे पेस्ट.
चांगला रिझल्ट म्हणजे काय, म्हणजे रिझल्ट चांगला म्हणजे नेमकं काय आता समजा?
काय समजा तेवढे मग दात जे हालत होते ती थोडेफार जरा हा, जाम झाल्यासारखे वाटत जरा.
थोडे जाम झाल्यासारखे वाटायला. कशाने ॲक्सिडेंट झाला होता तुमचा?
मग समोर समोर येऊन फोर व्हीलरवाल्याने उडीलं होतं डायरेक्ट.
उडील होतं? फोर व्हीलर उडीलं ते मग दातालाच प्रॉब्लेम आला दात.
हां.
तर मग आता मग रिझल्ट चांगला वाटतं. आज तुम्ही सहा घेऊन चाललात, आज हे 5-6 घेऊन चाललात, परत मटेरियल घेऊन चाललात, तर तुम्हाला चांगला अनुभव आला ना?
हां. हां.
मग आता ज्या आता काही म्हणते तर आम्हाला दाताचे काही प्रॉब्लेम नाहीत, त्यांनी वापरायला पाहिजे की नाही पण?
अनुभव चांगला. वापरायला पाहिजे.
दुखणं यायच्या अगोदर जर तयारी लागलं तर
नाही, लोकल कोलगेटपेक्षा ज्यांना वापरायला पाहिजे, कारण त्या बाकी कोलगेटपेक्षा रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे बाकीच्या ह्याच्या.
रिझल्ट चांगला. बाकीच्या आपल्या दुकानात भेटत आहे त्यांच्यापेक्षा रिझल्ट चांगला.
शेवटी ते केमिकल आहे, हे आयुर्वेदिक आहे.
केमिकल आयुर्वेदिक आहे, काही नाही फरक एवढा, काय पैशाचा एवढा आहे का ती एवढ्यालाच भेटत आणि ही तेवढ्यालाच भेटत, तेवढ्यालाच भेटत.
ते एवढ्यालाच भेटते. तर अशा पद्धतीने ह्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि दाताला भरपूर मार लागला होता आणि त्यांना पेस्ट आपण दिली होती. तर आज पेस्ट न्यायला आलेत, प्रॉडक्ट न्यायला आले, त्यांना ते थोडेसे हाताला मार लागला होता. जॉईंट केअरचं त्यांचं जे आहे जॉईंट बी थोडीशी रॉ टाकला होता, त्यांना म्हणलं हे प्रॉडक्ट घेऊन जा, चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला आहे. तर अशा पद्धतीने ह्यांचा अनुभव ह्यांनी सांगितला आहे. तर ज्याला कोणाला लागत असेल त्यांनी त्वरित संपर्क साधावा.